हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आजचा ब्लॉग सकाळी जरा लवकर स्टार्ट केलेला आहे बरं का. आता चहा पिऊन झालेला आहे आणि पीठ मळायला घेतलं. इथं इथं चना बटाटा बनवला आहे. चना बटाटा आज मस्त मसाल्याचं वाटण बनवलं, म्हणजे रात्रीच बनवलं होतं हे मसाल्याचं वाटण मी. ते काय झालेलं, चौधरी साहेब बोलले होते रात्री मी चिकन घेऊन येतो आणि त्यांना चिकन काय भेटलंच नाही. गावाला कशी लवकर दुकानं बंद होतात, मग आठ वाजता गेले होते चिकन आणायला, तर त्यांना काय भेटलं नाही चिकन. मग ते वाटण तसंच पडलं. मग आता रात्रीच मग मी चणे भिजत घातले, म्हटलं चला चण्याचं वाट चना मसाला चना बटाट्याचं मस्त ग्रेव्हीवाला भाजी बनवते, सॉरी <laughs> ग्रेव्हीवाली भाजी बनवते असा विचार आला माझ्या मनात. मग वाटण तर आयतच वाटलेलं होतं, टाकले ही चना बटाटा शिजायला आणि आता पीठ मळून घेते इथे चपात्याला. आज चौधरी साहेबांनी सुट्टी काढलेली आहे आमच्या. हे असं पाणी गरम करून टाकायला लागतं <coughs> चण्यामध्ये. चण्याची भाजी स्पेशली बनवत असाल ना तर असं पाणी थोडंसं कोमट केल्याशिवाय टाकायचं नाही, कारण ते चण्यात ना दांडरतात थंड पाण्यामुळे, ते अजून निबर होऊन बसतात शिजत शिजत. म्हणून असं कोमट झालं ना पाणी की वतायचं, जर भाजीमध्ये तुम्हाला पाणी हवं असेल अजून तर. ते जरा खाली लागायला लागलेलं म्हणून त्यात थोडंसं पाणी ओतले. काय नाही, ह्याच्यात कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट टाकलेली आणि खोबऱ्याचं थोडं वाटण टाकलेले. जे चिकनसाठी बनवलेलं होतं रात्रीचं वाटण तेच टाकलेले. आता हे शिजत शिजत बरो बरोबर थिक होऊन जाईल, तोपर्यंत मी चपात्याचं पीठ मळून घेते. आणि आज मला बरीचशी कामं आहेत. काल मला जायचं होतं माझ्या भावाचं बाळ बघायला, माझी भाची बघायला जायचं होतं. तुम्ही म्हणाल किती दिवस झालं सांगितलेलं, खरं तर ऑलरेडी डिलिव्हरी होऊन दीड महिना झालेला आहे. मी दोन तीन वेळा जाऊन आली, पण ऑफिशियल पद्धतीने म्हणजे छोटासा दागिना बनवून आणलेला आहे तिला, ते घेऊन जायचंय आणि थोडा खाऊ वगैरे काय काय असं घेऊन जायचंय. तर तशी काही गेली नव्हती मी, बाळाची आत्या आहे बरं मी. मग आज मला तिकडे जायचंय आणि चौधरी साहेबांनी सुट्टी काढली खास आम्हाला तुरी गोळा करायच्यात. तुरी गोळा करायला दोन माणसं लागतात, जमा करून बांधायला आणि जी गठोडी बांधली ती नेऊन एका जागेवर जमा करायला. असे तोड तोडून तोडून तुरी कापून कापून जागोजाग जागोजाग ठेवलेल्या असतात ना, तर त्या जमा करायच्यात. मग मला मी एक जणीला विचारलं होतं सावडीने येशील का म्हणून, पण ती बोलली दोन दिवस वेळ नाही. मग तुरी तर गोळा करणं गरजेचं आहे म्हणून मग आज चौधरी साहेबांनी सुट्टी काढलेली. तर आज बरीचशी कामं आहेत, करमाळ्याला पण जायचं आहे, पण मी शक्यतो करमाळ्याला जायचं टाळते, कारण जाण्यात येण्यात माझा खूप वेळ जातो. मला गाया पण धुवायच्यात, एक एक गाय करून धुवायचीत, कारण वेळेत नाहीत ना गाया धुतल्या तर गोचिडं होतात गायांना. मग आज बघूया आता कोणतं कोणतं कामाचं कसं कसं नियोजन होईल.
आणि आजचा ब्लॉग स्टार्ट केलाय कारण चौधरी साहेब घरी आहेत. चौधरी साहेब घरी असतील ना तर तेव्हा थोडा मला मला आराम मिळतो की हा मी ब्लॉग बनवू शकते त्या टायमाला. नाहीतर असं इतर वेळेमध्ये ना माझं धावपळीचं थोडं काम असतं, मग कॅमेरा कधी घेणार, कधी ब्लॉग शूट करणार, कधी अपलोड करायला वेळ भेटत नाही, वेगळाच मोबाईलला कधी चार्जिंग नसते, बरेचसे प्रॉब्लेम असतात. त्यामुळे आज मी विचार केला की आज जरा सकाळपासूनच स्टार्ट करते. तसं तर आता पण मोबाईलला चार्जिंग कमीच आहे, पण मी मम्मीकडे जाणार आहे ना तर तिकडून चार्जिंग करून आणेन मोबाईल, कारण आमच्याकडे रात्रपाळीची लाईट चालू झाली आणि त्यात पण घोटाळे झालेत लाईटींचे. असंच असतं, भरण्यांच्या दिवसामध्ये घोटाळे होतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहतो. तर इकडे पीठ मळून घेतलेले आहे, दूध गरम करून ठेवलेले आहे, दूध चपाती खायला. आणि ह्या बघा भाजीचा कलर आमच्या, कशी काय मस्त झाली एकदम भाजी. चुलीवरच्या जेवणाला ना एक विशिष्ट प्रकारची चव असते. तो जो स्मोकी फ्लेवर असतो ना तो वाव, त्याचं शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि असं चुलीवरचं जेवण फक्त गावाकडेच भेटू शकतं बरं का. शहरामध्ये तर हे जेवण जेवण्यासाठी हॉटेलवर जायला लागतं, चुलीवरचं मटण खाण्यासाठी, चुलीवरची रोटी खाण्यासाठी. तसं शेतकऱ्यांना हे सगळं आपोआप सुख मिळालेलं आहे. तर ही शेवटची चपाती राहिलेली म्हणून छोटीशी केलेली आणि त्याला तेल संपलेलं आहे, तर आता बिना तेलाचीच भाजून घेते ही चपाती. तर खूपच दिवसांनी असं खूप घाई गडबडीत माझं काम चालू आहे. आज वाटलं होतं चौधरी साहेब घरी आहेत तर थोडा आरामात काम होऊन जाईल, पण तरी पण धावपळ तर आहेच आणि एक्साइटमेंट तर वेगळी आहेच ती बाळ बघायला जाण्याची. तर खूप वर्षांनी माझ्या भावाला असं बाळ झालेलं आहे आणि खूप वर्ष आम्ही वाट पाहिलेली बाळ होण्याची. तर मी सव्वा महिना होऊन गेलेला आहे डिलिव्हरी होऊन, तोपर्यंत मी काही तिचा चेहरा रिव्हील केला नाही आणि तुमच्याबरोबर शेअर पण केलं नव्हतं. बाळ मुलगी झालेली आहे माझ्या भावाला आणि मी आत्या झालेली आहे. तर खूपच खूपच आनंदाची गोष्ट आहे ही माझ्यासाठी की आमच्या घरी फायनली बाळ आलेलं आहे आणि <laughs> माझ्या भावाकडे लक्ष्मी आलेली आहे आणि मी तिला बघायला जाण्यासाठी खूप एक्सायटेड होती. तर तीच थोडी माझी धावपळ चालू होती, कामं पटापट आवरून घेतली आणि तयारी करून आता आपण सरळ बाळाच्या घरीच गेल्यावर भेटूया बाळाला आणि बाळाच्या मम्मीला. बघू बघू कोण ललते कोण ललते, ही आहे माझी भाची. कोण रडते बाबा, कोण रडते? येते का, येते का आमच्या घरी, येते का? शांत बसली मोबाईल बघून. <laughs> आणि ही छोटीशी भेटवस्तू आणली मी तिला. अजून बरंच काही न्यायचं असतं आणि हा पाळणा पण मी दिला होता बरं का.
आणि हे तुम्हाला दाखवायचे म्हणून नाही बरं का सांगत, मी व्हिडिओमध्ये बोलली होती एका की ऑफिशियल पद्धतीने जावं लागतं बाळ बघायला. आणि मी मध्येच येऊन एक दोन वेळा भेटून गेली, कारण माझ्या घरापासून खूप जवळ आहे, एक किलोमीटर पण अंतर नाही. म्हणून मग मी अशीच मध्ये आधी एक दोन वेळा येऊन गेलेली बाळ बघून, पण आज अशी आली ऑफिशियल पद्धतीने. तर थोडासा खाऊ घेऊन असं यायला लागतं. आता ते रडायला लागले बाळ आणि माझी निघायची वेळ झालेली. तर भेटूया आपल्या घरी गेल्यानंतर. मोठी झाल्यावर तिला ये म्हणावं लागते भांडून
सांगावं लागेल, सांगावं लागतंय का ते पळत जाईन तिकडं. तिकडे तर राहायचीच नाही बाय, सारखी पळत तिकडं.
पळण माझ्याकडे. हा चुलत्यालाच म्हणीन काका चल मला घेऊन आत्याकडं.
मला नाहीच पळत ते मधनं. मग काय, रस्त्याने कुणी दिसले की त्यांच्या मागं जाईन. लयच तब्येत खराब झाली.
खराब आहे वे, बरं की असंच लय जाड काय उपयोगीच आहे, जाड असल्यावर उठाय बसाय येत नाही.
अयो, मुंबई मुंबईमध्ये म्हणून ती लय जाड होतं का, इथं आले की खराब झाली.
नाही नाही, मुंबई सोडायच्या आधी मी बारीकच झालती की, हाय का नाही का आता?
ते घरात बसून होते त्यावेळेस झालते कामाला गेले.
हा लय बसून होती निवड तेव्हा होती जाड लय.
हा.
आता माझ्या असतं काय
काय झालं तेव्हा?
पिशवी त्यांना दे एक.
हा
पिशवी दे की एक. ओटी काढा. हो, थांब थांब थांब.
हे मागे जेवढे अंतर दिसते ना तेवढ्याच अंतरावर माझं आईचं घर पण आहे बरं का इथून.